चला तर मंडळी, दिसायला जशी अप्रतिम आहे ना तशीच खायला पण अप्रतिम आहे. खूपच सुंदर लागणारी, एकदम टेस्टी, म्हणजे डेरी मिल्क कॅडबरीच म्हणा इतकी टेस्टी आहे. खूप छान लागते आणि करायला दोनच साहित्यात बनते. आजची रेसिपी तुमच्यासाठी खास मी घेऊन आलेले आहे. खूप सोपी आणि छान आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक मोठ्या साईजची कढाई घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि तीन लिटर दूध उकळायला ठेवलेलं आहे. आज आपण तीन लिटर दुधापासून मी मस्त अशी ही मिठाई बनवणार आहे. हवं तर तुम्ही एक लिटर दुधापासून पण बनवू शकतात, पण मला जास्त प्रमाणात करायची आहे, त्यासाठी मी आज तीन लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी उकळायला ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर घरामध्ये काम आवरता आवरता पण हे दूध उकळलं ना तरी पण चालेल. अगदी दहा ते पंधरा मिनिटाला मी अगदी हे दूध पूर्ण पातेल्याला जे कढाईमध्ये आपण मिक्स करत करत मी या पद्धतीनुसार घट्ट तयार करून घेतलेलं आहे. आणि घट्ट केल्यानंतर एकदम मस्त असं त्याला आपण ग्रेव्ही टाईप घट्ट करायचं आहे. बघा, एकदम दाणेदार रबडी जशी बनते ना त्याप्रमाणेच आपल्याला हे दूध घट्ट करायचं आहे. बघितलं ना किती घट्ट केलं, या पद्धतीनुसार करा. थोडासा वेळ जास्तीचा लागेल, पण मिठाई खाल्ल्यानंतर तुम्हाला तो वेळ जास्त लागला हे वाटणारच नाही, कारण की मिठाईच तेवढी टेस्टी बनते. एकदम मस्त दाणेदार आजचं आपलं जे दूध आहे ते तयार झालेलं आहे. आणि या पद्धतीनुसार दूध तयार झाल्यानंतर आपण तीनशे ग्रॅम साखर त्यामध्ये टाकणार आहे. तीन लिटर दुधासाठी तीनशे ग्रॅम, एक लिटर दुधासाठी शंभर ग्रॅम. हवं तर तुम्ही थोडीशी कमी किंवा जास्त पण टाकली तरी पण चालेल, पण एक योग्य प्रमाण यानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर जास्तीचे गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त साडेतीनशे ग्रॅमपर्यंत टाका आणि कमी आवडत असेल तर कमीत कमी दोनशे ग्रॅमपर्यंत टाका. यानुसार तुम्हाला त्यामध्ये साखर टाकायची आहे. मी सुरुवातीला एक कप भरून टाकलं, नंतर अर्धा कप टाकलं. एकूण मी तीनशे ग्रॅम साखर तीन लिटर दुधासाठी टाकलेले आहे. एकदम परफेक्ट असं हे साखरेचं प्रमाण आहे. दुधाला बघा, जसं जसं आपण साखर टाकल्यानंतर मिक्स करत गेलो तसं तसं त्याला मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि वास पण एकदम मस्त आलेला आहे. आहे बघा, अगदी कढाईनं हे पूर्ण बॅटर जे आपण आजचं मिठाईचं तयार केलेलं आहे ते अलगद सोडलं. या पद्धतीनुसार आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. खूप सोपं आहे, साखर आणि दूधच आहे, पण मिठाई एवढी टेस्टी लागेल की तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही आज इतकी सुंदर घरी मस्त मिठाई बनवली आहे. कोणत्याही सणाला बनवा, रक्षाबंधन, गणपती, महालक्ष्मी किंवा दिवाळी कोणत्याही सणाला तुम्ही या पद्धतीनुसार जर ही रेसिपी केली ना तर घरात सर्वांना काय बाहेरच्या पण सर्वांना आवडेल, इतकी मस्त आहे. आणि या पद्धतीनुसार आपल्याला करायचं आहे. अगदी मी तुम्हाला बॉल करून दाखवला. या पद्धतीनुसार आपलं बॅटर तयार झालेलं पाहिजे. त्या वेळेलाच तुमच्या साच्यातून एकदम परफेक्ट असा हा फुलाचा आकार मिठाईचा तयार होईल. आता मी एक साचा घेतलेला आहे, त्या साच्याने मी एकदम मस्त फुलाच्या आकारात खूपच छान असे मी हे पूर्ण मिठाई तयार करून घेणार आहे. करायला जेवढी सोपी आहे, फक्त थोडासा वेळ जास्त लागतो, कारण की दूध आटवून घ्यायचं म्हटलं की आपल्याला थोडा वेळ जास्त लागतो. यानुसार आपल्याला दूध आटवून घेतल्यानंतर जो मिठाई खाण्यात आनंद येईल ना, तर तुम्हाला असं वाटणारच नाही की इतका वेळ. बघा ना किती सुंदर दिसते आहेत ना, भारी. तर अशाच आपण एक एक करत मस्त आजच्या पूर्ण जे मिठाई ना ती तयार करून घेणार आहे. फक्त चूक भरपूर वेळेस काय होते, तुम्ही दूध उकळायला ठेवताना त्यावेळेला त्याला नेहमी मिक्स करून हलवत राहा, म्हणजे आपले जे दूध आहे ते कढईच्या तळाला लागणार नाही आणि आपलं दूध एकदम मस्त दाणेदार तयार होईल आणि दुधाला टेस्ट जी असते ना ती एकदम मस्त व्यवस्थित येते. आणि साखरेचे प्रमाण तर मी तुम्हाला आज एकदम परफेक्ट सांगितलेलेच आहे. साखरेचे प्रमाण तुम्हाला तुमच्या गोड आवडीच्या प्रमाणे थोडे कमी जादा करू शकतात, पण मी जास्तीत जास्त किती वापरायचे, कमीत कमी किती टाकायचे या पद्धतीनुसार तुम्हाला आज सांगितलेलं आहे. बघा एकदम मस्त आजची आपली मिठाई तयार झालेली आहेत ना. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल ना तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच माझ्या मस्त मस्त नवीन नवीन रेसिपी बघत राहा. मी मागे एकदा शॉर्ट व्हिडिओमध्ये फक्त फुलं जे असते ना आपले मिठाईचे तेच टाकलेले होते, त्यांना सर्वांना खूप आवडले होते. आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. Bye bye, thank you.